तुझं डोसकं बिस्क फिरलंय का काय? माझं डोकं खराब करू नको. आधी घरातले धुनी भांडी स्वयंपाक सगळं शिक, मग बघूया लग्नाचं. ठेव फोन.
अगे, स्वतःच्या बहिणीला कोण असं बोलते का?
बहीण नाही, भाऊ होत.
मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे घरातलं कुठलंच काम येत नाही. धुनी भांडी स्वयंपाक कुठलंच काम येत नाही. ती नवीन नवरी आलेली काय उपाशी मरणार काय?
ए बायको, स्वयंपाक झाला का? जेवायला वाढ मला.
शेण खा मेल्या, डुक्कर तोंडाचा. सकाळपासून गेलाय, आता उगवलाय. जेवायला द्यायला चिळायला काम ना धंदा डोक्याला ताण मेला.
लय जीव खाल्ला तुम्ही मायाला. तुमच्यासारखा नवरा मायाच नशिबी याच होता. या जन्मात भेटलेच भेटले, पुढच्या जन्मात नका भेट जा मले.
अहो, आताच तर आली तू वडाची पूजा करून.
मग आली तर?
मग पुढच्या जन्मासाठी मलाच मागितलं असेल ना?
तुम्हाला नाही मागितलं मी.
मग का दुसऱ्याचा नवरा मागितला काय?
उठा सटकन तिथून, आता मारीन त्याला फेकून.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं हो?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.
हॅलो, काय ग, महाबळेश्वरला फिरायला गेली का? बरं बरं, चांगलंय चांगलंय. नाही, मी पण आली होती गोव्याला. हा, माझ्या बंगल्यावर. हा, म्हटलं पावसाळ्याचं मस्त वातावरण झालं तर माझ्या बंगल्यावर जरा एन्जॉय करावं म्हटलं. हा, ठेवू का? कुत्री मेली.
पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, शिकायचं का होईना लसावी मसावी.
बनून आता गोसावी, जे आहे ते सोसावी, विसरून जावे लसावी मसावी. सकाळी लवकर उठून भांडी घासावी, जमलं तर फरशी पण पुसून घ्यावी.
काकू, एखादी शायरी सांगा ना.
शायरी सांगू का?
हा.
बर बर. अरे, मुझे तो मेरे नवरे ने धोका दिया, नाहीतर लोकांमध्ये जरासा बी दम नाही था.
वा.
जिथं कुठं तरी मी थोडेफार पैसे जमवून ठेवले होते, तो मेला मुर्दा माझा नवरा तिकडे दारूमध्ये उडून आला. कुत्रा मेला.
काकू, काही कळालं नाही हो.
नाही कळालं ना? तसं मला पण नाही कळत माझ्या आयुष्यात काय चाललंय. तू बोर करू नकोस, डुक्कर तोंडाच्या, तिकडे मर.